सध्या हिंगोलीमध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यानं या पावसामध्ये हिंगोलीसह जिल्ह्यामध्ये मोठं नुकसान झालं असून हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी हिंगोली येथील सुपर मार्केट आणि इतर परिसराची पाहणी केली आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सध्या मुसळधार पाऊस पडत असल्यानं या पावसामध्ये अनेक दुकानांचं आणि शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं असून हिंगोली शहरातील सुपर मार्केटमध्ये पाणी जाऊन मोठं नुकसान झालंय अशी माहिती मिळाली आहे. हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी हिंगोली येथील सुपर मार्केट आणि इतर परिसराची पाहणी केली आहे. मध्यरात्रीपासून अचानक पावसानं सुरुवात केल्यानं हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तर याचीच पाहणी भारतीय जनता पक्ष आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी केली आणि तेथील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील आमदार मुटकुळे यांनी दिला आहे. प्रतिनिधी महादेव हरण, सेनगाव, हिंगोली, NTV news Marathi.